बातमी आहे Hingoli मधून. Hingoli मध्ये आता पेरणीच्या कामाची लगबग पाहायला मिळते. पावसाला सुरुवात झालेली आहे. शेतीच्या कामांना आता वेग आला आहे. बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन आणि प्रशिक्षण केंद्रात हळदीची लागवड सुरू झाली आहे. Hingoli मध्ये पेरणीच्या कामाची लगबग पाहायला मिळते. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
Hingoli जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील कनेरगाव शिवारामध्ये पासष्ट एकर जमिनीवर जे आहे ते बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन केंद्र आहे आणि याच हरिद्रा संशोधन केंद्राचे अध्यक्ष माजी खासदार हेमंत पाटील आहेत आणि याच हरिद्रा केंद्रावर मी उभा आहे. आता याच आठ ते दहा एकर जमिनीची जी आहे ते महिलांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने मशागत केलेली आहे आणि संपूर्ण भारतातून बत्तीस वाण आणलेले आहेत आणि हळदीचे वेगवेगळे व्हरायटी देखील आणलेले आहेत आणि त्या बत्तीस व्हरायटी या ठिकाणी हळदीच्या लागवड या ठिकाणी करण्यात येत आहे. आता आपण पाहू शकता की या ठिकाणी महिला ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये हळदीची लागवड करत आहेत. याच शेतावर या ठिकाणी ठिबकाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की या वर्षी जे आहे ते पाण्याचा प्रमाण जे आहे ते फार कमी झालेलं आहे आणि त्याचमुळे या ठिकाणी हळ हरिद्रा केंद्रामध्ये शेतामध्ये या ठिकाणी ठिबकाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आता महिलांच्या वतीने या ठिकाणी महिलांच्या सहाय्यानं हळद या ठिकाणी लावण्यात येत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Vasmat, Hingoli.